नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
पवना धरणग्रस्त संयुक्त संघटनेचे अध्यक्ष नारायण बोडके, बाळासाहेब मोहोळ, बाळासाहेब काळे, किसन खैरे, दत्तात्रय ठाकूर, सुधीर घरदाळे, संजय मोहोळ, रवी ठाकर, नारायण ठाकर, रोहिदास मोहोळ यांच्या उपस्थितीत पवना धरण परिसरातील अतिक्रमण काढण्यासाठी जलसंपदा विभागातर्फे वारू गावातील हद्दीत कारवाई करण्यात आली. स्थानिकांनी या कारवाईला विरोध केला आहे. त्यांचा हा विरोध नेमका का आहे, पाहूयात.
मी सर्व पवना धरणग्रस्त शेतकरी बांधव आज पवना धरण परिसरामध्ये पाटबंधारे विभाग तळेगाव एक कारवाई करत आहे. प्रथमतः आम्ही त्यांचा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. गेल्या साठ वर्षापासून आम्ही पवना धरणग्रस्त या वाटपासाठी प्रतीक्षित आहे. आमची चौथी पिढी आज याच ठिकाणी चालू आहे. शासन अजूनही आमच्या धरणग्रस्ताच्या जमिनी वाटप केलेलं नाही आणि अशा पद्धतीने ते कारवाई करत आहे. एक हजार अकरा एकर जमीन पाटबंधारे विभागाने कलेक्टर वर्ग केली आहे, परंतु अजून आठशे एकर जमीन कलेक्टर वर्ग करणं बाकी आहे. तो पाठपुरावा चालू असताना अचानकपणे ते याच ठिकाणी कारवाई करत आहे. आमचा त्या गोष्टीला विरोध आहे आणि या पद्धतीने कारवाई करीत राहिली तर आम्ही तीव्र आंदोलन करून याच ठिकाणी त्या सर्वस्वी जबाबदार हा पाटबंधारे विभाग राहील अशी यांना याच ठिकाणी सर्व धरणग्रस्तांच्या वतीने याच ठिकाणी इशारा देतोय. त्यांनी ही कारवाई थांबवावी अशा त्यांना आमच्या सर्व धरणग्रस्तांचा याच ठिकाणी इशारा आहे.
आज अचानक पाटबंधारे विभागाचे सगळे अधिकारी अतिक्रमणाचा सगळी मोहीम घेऊन त्यांनी त्यांनी आमच्या पवनाच्या काठ परिसरात सुरुवात केली. तर मला एक सांगायचं याच्यात की आतापर्यंत शासनाला आम्ही प्रत्येक वेळेला सांगतोय की आमचं पुनर्वसन करा, आमच्या ज्या मागण्या आहेत आम्ही हायकोर्टात त्याची याचिका दाखल केली, पाच सात वर्षे झाले त्याचा पाठपुरावा चालू असताना पण शासनाने अजून ते लक्षात न येता नाण्याला दोन बाजू असतात की जरी कायदा जरी असला तुमचं अतिक्रमण काढायचं हे करायचं, पण त्याच्या अगोदर धरण झालेलं आहे, आमचं पुनर्वसन करा आणि मग तुमचं अतिक्रमण काढा असं मी सूचना वेळोवेळी दिल्या. आणि आता आपला हा पवन परिसर हा पर्यटन म्हणून घोषित केलेला आहे. त्याच्यामुळे आमच्या एक सा आमच्या शेतकऱ्यांना काय काय इथून पुढं काय पहिला व्यवसाय काहीच नव्हता, फक्त तुटपुंजीवर जमीन राहिलेली आहे, त्याच्यातच उदरनिर्वाह करत आम्हाला शासनाने पूर्ण भूमिहीन केलेली आहे. म्हणजे गरज नसताना जमिनी संपादन करून शनी त्या जमिनीवरच आम्ही उदरनिर्वाह करतोय. आणि शासन आम्हाला उलट सांगतंय की अतिक्रमण म्हणून म्हणजे काही जमिनींचं पेमेंटही लोकांना मिळालेलं नाही. आम्ही कोर्टात त्याच्या सादर केले, म्हणजे शासनाच्या बऱ्याच चुका असताना त्याच्यात आम्ही आता एक पाच सात वर्षापूर्वी कृषी पर्यटन म्हणून एक सा, व एक अ, न- आम्हाला एक रोजगार मिळाला आमच्या तरुणांना आणि फॅमिलीला आणि त्याच्यावरच आमचं उपजीविकेचं साधन आहे. तर आमचं असं म्हणणे आहे की शासनाने आमचं पुनर्वसन, आमच्या जमिनी, आमच्या ह्या हायफ्लड लाईनच्या वरच्या सगळ्या जमिनी आमच्या आम्हाला पुनर्वसन म्हणून आम्हाला द्यावा आणि आमचं अ, ते केल्यानंतर तुम्हाला काय नंतर तुमच्या शासनाचे नियम अटी अतिक्रमण जशी काढायची तशी काढावं, हे आमचं म्हणणे आहे.
वर्षापासून पवना धरणग्रस्त हे पवनेच्या पुनर्वसनाच्या संदर्भात वंचित राहिलेले. वेळोवेळी सर्व धरणग्रस्त एकत्र येऊन त्यांनी गेले पस्तीस चाळीस वर्षापासून हा लढा जिवंत ठेवला, वेळोवेळी मागण्या केल्या. त्याच्यातून शासनाने कुठलाच मार्ग न काढता फक्त शासनाची शासनाची एकच भूमिका आहे की पवनाचं हे जे काय आहे हे आमची प्रॉपर्टी आहे, आम्ही आम्हाला मनाला वाटेल अशा पद्धतीने ह्याचं आम्ही नियोजन करू. पाटबंधारेवाले म्हणतात ही आमची प्रॉपर्टी आहे, महसूलवाले म्हणतात आता एक हजार अकरा एकर जी वर्ग झाली ही आमची प्रॉपर्टी आहे, पण कुणालाच काय पडलेलं नाही. प्रशासन डोळे झाकून कोणतरी मंत्री येतो आणि सांगतो आता जे काही उपजीविकेचे साधन तयार झालेलं आहे हे अतिक्रमण म्हणून घोषित करून त्यांनी पाडून टाका आणि ती कारवाई चालू होते. पण गेल्या साठ वर्षापासून जो प्रलंबित प्रश्न आहे त्याच्याकडे कुणीच लक्ष देत नाही. मंत्रिमंडळाचा हा जो काय अनागोंदी कारभार आहे ह्याच्यावरती पवना धरणग्रस्तांच्या मनामध्ये फार मोठा रोष आहे. पूर्वी पाईपलाईनच्या विरोधात जे आंदोलन झालं त्याच्यामध्ये काही शेतकरी मृत झाले, त्याच पद्धतीने आता जर ही कारवाई थांबवली नाही तर ह्या धरणग्रस्तांच्या वतीने इतकं मोठं आंदोलन छेडलं जाईल आणि ह्याला सर्वस्व जबाबदार हा पाटबंधारे विभाग आणि महाराष्ट्र शासन राहील. आमचं पुनर्वसन लवकरात लवकर करावं. आमची पुढची कुठलीच त्यांच्याकडे मागणी नसेल, जे आम्हाला कलेक्टरनी हे करून दिलेले दोन प्लस दोन ह्याच मागणीवरती आम्ही कायम आहे आणि जोपर्यंत आमचं पुनर्वसन होत नाही तोपर्यंत कुठल्याही पद्धतीचं अतिक्रमण आणि कुठल्याच पद्धतीचं त्यांनी त्याच्यावरती हे करू नये, आमचे हक्क सांगू नये, एवढी आमची प्रशासनाला आणि सर्व विभागाला विनंती आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.